नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर पंचायत समितीचे चार कर्मचारी निलंबित, तालुक्यात उडाली मोठी खळबळ. निलंबनामागचे कारण मात्र गुलदस्त्यात. गटविकास अधिकारी यांच्याशी होत नाही संपर्क. हे कर्मचारी तालुक्यातील एका राजकीय नेत्याचे समर्थक असल्याची दबक्या आवाजात लोकांमध्ये होत आहे चर्चा. अहमदपूर पंचायत समितीच्या चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आल्याची चर्चा सध्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात होत आहे. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली असून या कर्मचाऱ्यांना का निलंबित करण्यात आले आहे याची अधिकृत माहिती मात्र अद्याप मिळालेली नाही. पण या संदर्भाने सोशल मीडियावर अनेकजण उपरोधिक पोस्ट करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांना निलंबनाची जी कार्यवाही करण्यात आली आहे त्याची मोठी चर्चा तालुक्यात होत आहे. हे कर्मचारी तालुक्यातील एका राजकीय नेत्याचे समर्थक असल्याची चर्चा खाजगीत लोक करत आहेत. विधानसभा निवडणुकीत या कर्मचाऱ्यांची पक्षपाती भूमिका घेतल्याची चर्चाही आहे. या संदर्भात एका कर्मचाऱ्याशी आम्ही भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी मी लातूरला मीटिंगसाठी आलो आहे, मला अशा स्वरूपाचे कुठलेही निलंबनाचे पत्र मिळालेले नाही. माझ्याकडे असलेल्या विभागाचे काम मी चोख केलेले आहे. अद्याप मार्च महिना संपलेला नाही तरी माझ्या विभागाचे टार्गेट मी पूर्ण केले आहे. गटविकास अधिकारी अमोल कुमार अंदेलवाड हे मीटिंग निमित्ताने लातूरला गेले असल्याचे समजते. या कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याचे कारण असावे असा प्राथमिक अंदाज आहे. तसेच हे कर्मचारी अहमदपूर तालुक्यातील असल्याने आणि बराच कार्यकाळ त्यांच्या सेवेचा अहमदपूर तालुक्यातच गेलेला असल्यामुळे अनेक गावच्या सरपंचाशी या कर्मचाऱ्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे अनेक गावच्या सरपंचांना या कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई होणे हे रुचलेले नाही. ते त्यांच्यासाठी काहीतरी प्रयत्न करतील अशीही चर्चा तालुक्यामधून होत आहे. परंतु गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड यांची भेट झाल्यानंतर किंवा त्यांनी आमच्याशी संपर्क साधल्यानंतरच या कर्मचाऱ्यांना कोणत्या कारणासाठी निलंबित करण्यात आलेले आहे याचे कारण स्पष्ट होणार आहे. तरीसुद्धा गेल्या दोन तीन दिवसापासून पंचायत समितीच्या या चार कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याने तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून याची मोठी चर्चा हो होत आहे. नेमकं हे कर्मचारी कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत हे गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड यांची भेट झाल्यानंतर स्पष्ट होणार आहे.